रात्रीचं निरभ्र आकाश पाहिलं की कसं मस्त वाटतं. खूप साऱ्या चांदण्या दिसतात, काही लुकलुकतात, काही नाही.
हां.
आज आपण याच आकाशातल्या गोष्टी, आपली सूर्यमाला आणि अवकाश सफरीबद्दल बोलणार आहोत. आपल्याकडे यावरचं काही शैक्षणिक साहित्य आहे. चला, त्यात काय आहे ते जरा बघूया.
हो, नक्कीच. म्हणजे बघा, आकाशात ज्या काही वस्तू दिसतात ना, त्या सगळ्यांना खगोलीय वस्तू म्हणतात.
खगोलीय वस्तू म्हणजे काय काय येतं त्यात?
हां, यात सूर्य आला, चंद्र, तारे, ग्रह, सगळंच.
सूर्य आणि चंद्र आपल्याला मोठे का दिसतात? कारण ते पृथ्वीच्या खूप जवळ आहेत, म्हणजे बाकीच्या ताऱ्यांच्या तुलनेत.
अच्छा. आणि मगाशी म्हटलं तसं काही चांदण्या लुकलुकतात, त्या म्हणजे तारे, बरोबर?
अगदी बरोबर. तारे लुकलुकतात. आपला सूर्य पण एक ताराच आहे, स्वतःच्या प्रकाशाने तळपणारा.
स्वयंप्रकाशित.
मग ज्या चांदण्या लुकलुकत नाहीत, शांत दिसतात, त्या काय आहेत?
त्या म्हणजे ग्रह. ग्रह लुकलुकत नाहीत कारण त्यांना स्वतःचा प्रकाश नसतो.
हो का?
हो, ते ताऱ्यांकडून प्रकाश घेतात. म्हणजे आपल्या सूर्यमालेतील ग्रह सूर्याकडून प्रकाश घेतात आणि म्हणून आपल्याला दिसतात. आपली पृथ्वी, ती सुद्धा एक ग्रहच आहे.
जी सूर्याभोवती फिरते.
बरोबर. आणि गंमत म्हणजे ग्रह नुसते सूर्याभोवती नाही फिरत, ते स्वतःभोवती पण फिरतात, गरगरत.
अरे वाह! म्हणजे सूर्य आणि त्याच्या भोवती फिरणारे हे सगळे ग्रह, बुध, शुक्र, पृथ्वी, मंगळ.
गुरु, शनी, युरेनस, नेपच्यून.
हो, ही सगळे मिळून झाली आपली सूर्यमाला आणि हे सगळे एका ठरलेल्या मार्गावर, म्हणजे कक्षेत फिरतात असं म्हणतात.
अगदी. त्यालाच कक्षा किंवा ऑर्बिट म्हणतात. पण सूर्यमालेत फक्त सूर्य आणि ग्रहच नाही तर ग्रहांभोवती फिरणारे त्यांचे मित्र, म्हणजे उपग्रह.
अजून काय आहे?
जसा आपला चंद्र पृथ्वीचा उपग्रह आहे.
अच्छा, चंद्रासारखे.
हो, तसेच मंगळ आणि गुरुच्या मध्ये ना लहान लहान खडकांचा एक मोठा पट्टा आहे.
पट्टा?
हो, त्याला लघुग्रहांचा पट्टा म्हणतात, ॲस्ट्रॉइड्स. आणि प्लुटोसारखे काही बटुग्रह पण आहेत, ड्वॉर्फ प्लॅनेट्स.
बापरे, केवढं मोठं कुटुंब आहे हे सूर्यमालेचं. पण मला एक प्रश्न पडतो नेहमी.
हां, विचारा की.
झाडावरून फळ खालीच का पडतं? किंवा आपण वर फेकलेला चेंडू पण खालीच येतो, असं का?
अच्छा, हा तर खूप महत्वाचा प्रश्न आहे. याचं कारण आहे गुरुत्वाकर्षण शक्ती, म्हणजे ग्रॅव्हिटेशनल फोर्स.
गुरुत्वाकर्षण.
हो, प्रत्येक खगोलीय वस्तूमध्ये, म्हणजे अगदी आपल्यात सुद्धा, दुसऱ्या वस्तूला स्वतःकडे खेचायची एक शक्ती असते. पृथ्वीची ही शक्ती खूप जास्त आहे, म्हणून तिच्यावरची प्रत्येक गोष्ट पृथ्वीकडेच खेचली जाते, म्हणजे खाली पडते.
ओके.
आणि याच गुरुत्वाकर्षणामुळे ग्रह सूर्याभोवती टिकून आहेत आणि उपग्रह ग्रहांभोवती फिरतात, नाहीतर कधीच कुठेतरी भरकटले असते.
म्हणजे सगळा खेळ गुरुत्वाकर्षणाचा आहे.
पण मग पृथ्वी जर इतक्या जोरात खेचते, तर आपण रॉकेट्स वगैरे अवकाशात कसं पाठवतो? म्हणजे या शक्तीच्या विरोधात जावं लागत असणार ना?
बरोबर पकडलत. पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणावर मात करायला खूप म्हणजे खूप जास्त शक्ती लागते. म्हणूनच अग्निबाण किंवा रॉकेट तंत्रज्ञान वापरतात. रॉकेटमध्ये काय होतं, खूप सारं इंधन जाळून प्रचंड दाब आणि ऊर्जा निर्माण केली जाते. आणि त्या ऊर्जेच्या जोरावर रॉकेट पृथ्वीच्या ओढीच्या विरुद्ध म्हणजे वरच्या दिशेने झेपावतं आणि अवकाशात पोचतं.
भारी आहे हे तंत्रज्ञान. आपल्या भारताने म्हणजे इस्रोने पण अशा मोहिमा केल्या आहेत ना? चंद्रयान, मंगळयान.
हो, नक्कीच. इस्रोने खूप अभिमानास्पद कामगिरी केली आहे. 22 ऑक्टोबर 2008ला चंद्रयान 1 चंद्राकडे पाठवलं. मग 5 नोव्हेंबर 2013ला मंगळयान म्हणजे MOM मंगळ ग्रहाकडे पाठवलं.
मंगळयान, ते तर खूप गाजलं होतं.
हो, आणि विशेष म्हणजे पहिल्याच प्रयत्नात मंगळाच्या कक्षेत यान यशस्वीपणे पोहोचवणारा भारत पहिला देश ठरला. ही दोन्ही यानं मानवरहित होती. पण याशिवाय इस्रो अनेक कृत्रिम उपग्रह पण अवकाशात पाठवते.
त्याचा काय उपयोग होतो?
हवामानाचा अंदाज घ्यायला, नकाशे बनवायला, जमिनीखाली पाणी किंवा खनिज कुठे आहेत हे शोधायला, कितीतरी कामांसाठी हे उपग्रह मदत करतात.
म्हणजे आपल्या रोजच्या जीवनात पण अवकाश तंत्रज्ञानाचा उपयोग होतोय.
अगदी. आणि आपण एका भारतीयाला विसरून चालणार नाही.
कोण?
राकेश शर्मा. 1984 साली अंतराळात जाणारे ते पहिले भारतीय ठरले.
अरे वाह, राकेश शर्मा.
हो, आणि त्यांनी तिथून भारतीयांसाठी एक खास संदेश पाठवला होता, सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा.
क्या बात है.
पण एवढं सगळं आपण शोधलंय तरी अजून पृथ्वीसारखी दुसरी जागा सापडली नाहीये जिथे म्हणजे सजीव सृष्टी असेल.
हे खरं आहे. आजपर्यंत तरी शास्त्रज्ञांना आपल्या पृथ्वीसारखा दुसरा ग्रह मिळालेला नाही जिथे जीवन आहे.
म्हणजे आपली पृथ्वी खूप स्पेशल आहे.
अगदी. खूप अनमोल आहे. म्हणूनच आपल्या पृथ्वीवरचा पर्यावरण, इथली हवा, पाणी, जंगल या सगळ्यांची काळजी घेणं खूप खूप महत्त्वाचं आहे. कारण यामुळेच आपण सगळी सजीव सृष्टी टिकून आहोत. खरे. तर आज आपण तारे, ग्रह, आपली सूर्यमाला, गुरुत्वाकर्षण आणि भारताच्या अवकाश मोहिमांबद्दल कितीतरी रंजक गोष्टी समजून घेतल्या.
हो, आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार. समजा जर आपला सूर्य अचानक नाहीसा झाला, गायब झाला, तर आपल्या सूर्यमालेचं काय होईल? ग्रह कुठे जातील? आपलं काय होईल? विचार करा जरा.